नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आई आणि तिचा मुलगा ही कथा पाहणार आहोत. एका छोट्या गावात आई आणि तिचा एकुलता एक मुलगा राहत होते. आईचे नाव लक्ष्मी आणि मुलाचे नाव रोहित. लक्ष्मी खूप गरीब होती, पण तिने कधीही आपल्या मुलाच्या स्वप्नावर सावली पडू दिली नाही. ती घरोघरी धुनी भांडी करून रोहितला शिकवत होती. रोज पहाटे उठून ती कामाला जात असे आणि रात्री उशिरा घरी परत येई. पण तरीही रोहितसाठी तिच्या ओठावर नेहमी हसू असे. रोहित अभ्यासात खूप हुशार होता. त्याला डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं. आई म्हणायची, माझं काही राहिलं न राहिलं, पण तुझं स्वप्न पूर्ण झालंच पाहिजे. दिवस गेले. रोहितने मेहनतीने अभ्यास केला आणि शिष्यवृत्ती मिळवून मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. लक्ष्मी आपल्या गरजा मागे टाकून त्याचं शिक्षण पूर्ण केलं. काही वर्षांनी रोहित एक यशस्वी डॉक्टर झाला. त्याचा पहिला पगाराचं पाकीट हातात देऊन तो आईसमोर गेला. तिच्या हातावर ठेवून म्हणाला, आई, हा पगार तुझाच आहे. तुझ्या त्यागामुळे आज मी इथवर पोहोचलो. आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिने हसत त्याला जवळ घेतलं आणि म्हणाली, मुला, आईसाठी सर्वात मोठा पगार म्हणजे तिच्या मुलाचं यश. या कथेतून ही शिकवण मिळते की आईच्या प्रेमाला आणि त्यागाला कधीच मोल नाही. तिचा आशीर्वाद असेल तर कोणतीही स्वप्न पूर्ण होऊ शकतात. अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.